माझे माझा असा अनुभव आहे ताई, माझी पुतणी जी होती ना माझ्याकडे, तर तिच्यासाठी मी आपल्या केंजळे दादांकडून सेवा घेतली होती.
हां, हं. हां, हां.
मला ते तेव्हाच बोलले होते, ताई किती मोठा अनुभव आहे, तू लगेच म्हणे सांगतो ताईंना शेअर करा असं.
हां, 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 हां.
हो, तर तिचं आहे ना म्हणजे थोडंसं लग्नाच्या अगोदर आम्ही लग्न जमवलं आणि अफेअर होतं बाहेर.
अरे, अरे! हां, हां.
हो, तर ते ती ऐकतच नव्हती त्यासाठी, म्हणजे ते तो मुलगा खूप असा थर्ड क्लास लेवल लेवलचा होता.
हो ना, हे मुलींना कळत नाही हो ते.
हो, आणि आमची खूप मोठी फॅमिली आहे, त्याच्यामुळं सगळ्या नातेवाईकांचा असा अपमान झाल्यासारखं, इज्जतीचं हे असतं.
हो, हो. खरं आहे.
हो, मग त्यांची सेवा घेतल्यावर ना ती तिसऱ्या पहिलं ती सेवाच करत नव्हती, संकल्प पण करत नव्हती.
हं.
तिला मी इतकं म्हणजे बळजबरीनं माळजप करायला सांगितली, नित्यसेवा चालू केली.
हां, हां.
मग दादांनी सेवा दिल्यावर तो संकल्प मी सोडवला पहिले, मग तिला सेवेला बसवलं, मी पण काही सेवा केली.
बापरे! बघा.
हो हो, आणि तिचं इतकं चांगलं झालं ताई, तिला कीर्तनकार मुलगा भेटला.
अरे वाह!
हो, आणि तो पण संस्था चालवतोय पुन्हा.
अरे वाह! बघा.
हो.
किती छान ताई अनुभव. मग आता ती चांगली स्वामी सेवा करत असेल आता छान.
हो. हो, स्वामी सेवा करते ती, स्वतः पण कीर्तन करते. म्हणजे आता या अनुभवाला सात आठ महिने होऊन गेले.
हां, हां.
मी तुम्हाला तेव्हा फोन केला पण तेव्हा लागत नव्हता, आणि माझे मिस्टर थोडेसे म्हणजे त्यांना नाही आवडत ह्या गोष्टी, मग संध्या हो.
नास्तिक असतील. हां.
हो, मग मी नाही फोन केला नंतर तुम्हाला मग.
अच्छा, ती आहे का आपल्या ग्रुपमध्ये?
अ, नाही आहे वाटतं तिचं, तिच्याकडे मोबाईल नाही ठेवलाय आम्ही.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हो, कारण थोड्याशा वेगळ्या गोष्टी नंतर पण घडायला लागल्या होत्या, म्हटलं मग समजा नको या गोष्टी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हो. आणि माझ्या बाबतीत पण खूप म्हणजे माझे मिस्टर खूप नास्तिक होते, आमच्या दोघांचं इतकं टोकाचे भांडणं व्हायचे ना.
हो. आई गं! हां, हां.
हो, आणि माझे दोन मला दोन मुलं आहेत, मुलगा मुलगी ट्विन्स आहेत.
अरे बापरे!
हो, ते दहावीला आहेत.
हं.
मुलगी इतकी शार्प आहे ना, तेव्हा तेव्हा पण मी अशीच सेवा घेतली आणि या सेवेमधून मला खूप खूप चांगले अनुभव आले.
हं. हां, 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 हां. मग?
हो, तर ती कुस्ती स्पर्धेमध्ये क्षुल्लक म्हणजे पहिल्यांदा स्टार्टला गेली, त्यातून ती विभाग स्तरावर गेली होती, म्हणजे राज्यावर गेली असं तेवढं तिथंच फक्त तिचा सेकंड नंबर आला.
काय नाही. हं. अरे वाह!
हो.
वाह, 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 वाह! किती छान.
हो, आणि एकदा असं झालं होतं, आमची गाय आहे, आम्ही म्हणजे शेतकरी ना.
अच्छा, हां.
हो, तर घराच्या शेजारीच विहीर आहे, तिला असं बांगडी वगैरे नाही, ती गाय इतकी पळती चालली आणि त्या विहिरीमध्येच पटकन अशी गेली. तर हो, पडली, मागचे पाय पूर्ण पा पाण्यामध्ये गेले आणि मी इतकी जोरात अशी ओरडले, स्वामी धावा आता तुम्हीच, अशी खूप मोठ्याने ते एवढ्या याच्यात ती स्वामी म्हणजे तिथं सगळे म्हणे ही गाय वरतीच कशी काय आली, ती गाय लगेच वरती चढून आली पुढच्या दोन पायांवरती.
पडली? अय्या! अरे बापरे! हां.
म्हणजे मला इतकी भीती वाटली होती ती जगलीच नसती तेवढ्या पाण्यामध्ये.
बापरे! कशी चढली ती?
हो, म्हणजे तिला स्वामींनीच वरती चढायला हे केलं.
खरं बापरे! पण अ, विहिरीत असं एकदम सरळ असते ना भिंत, मग कशी चढली ती?
हो. नाही, भिंत नव्हती तिला, ती म्हणजे भिंत घातलेली नाही विहीर आहे ना, असा आपला खड्डा कसा असतो.
हां, मा म्हणजे बांधलेली नाही अजून.
हो, बांधलेली नाही अजून.
हां, बापरे! बरं झालं.
हो.
अ, कमाल आहे, कमाल आहे.
म्हणजे इतके खूप खूप अनुभव छोटे छोटेच आहेत, खूप मोठा अनुभव नाही आला अजून काही एवढा, फक्त त्या मुलीचाच आलाय.
येतील, येतील. हो.
आणि माझ्या मुलीची पण म्हणजे ती दहावीला आहे आता, तिची यू पी एस सी करायची तिला.
हां, हां.
तर ती त्या आपल्या दादांकडून सेवा घेतली, ती पण कंटिन्यू ती सेवा करते.
कोणत्या दादांकडनं?
अं, केंजळे दादांकडूनच घेतलेली.
अच्छा, अच्छा. होणार ताई, तुम्ही पुढचा अनुभव तसाच शेअर कराल बघा.
हो.
खूप छान ताई हां.
हो, खूप शार्प.
मी शेअर करते हां.
हो. हो, चालेल.
श्री स्वामी समर्थ.
आणि तुमचा आवाज खूप छान येत आहे, मला खूप आवडतं, मी कंटिन्यू तुमचा अनुभव ऐकते.
<chuckles> हां, तुम्ही पण किती छान बोलताय ताई.
हो, आणि इतकं म्हणजे आवडतं ना, मी माझ्या आईला वडिलांना इतके इतके स्वामी सेवेकरी म्हणजे से- या सेवेमध्ये आणले ना.
<chuckles> घडवले. हां, हां, हां.
हो. आणि इतरांचा म्हणजे पटकन अनुभव येतो इतरांना.
हां.
एक अ, शेजारी माझी मैत्रीण होती ना, तिचे मिस्टर इतके ड्रिंक करायचे ना, आणि तिच्या मुलांना पुन्हा ते तिला इतके मारहाण करायचे, पण ती जशी स्वामी सेवेत आली ना, तर तो मुलगा आता मिलिटरीमध्ये त्याचं सिलेक्शन झालंय.
हं, हं. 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 अरे वाह!
हो, आणि इतकं म्हणजे अ, त्यांना इतकं अवघड दिवस चालले होते त्यांचे का मापाच्या पलीकडे.
किती छान. अरे, अरे! बघा.
हो.
स्वामी आहेत ओ ताई. स्वामींच्या चरणी चरणाशी गेलं, की स्वामी आपल्याला तारतातच.
हो. हो, मला म्हणजे तेच खूप आनंद वाटतो.
खूप छान ताई हां, मी शेअर करते.
हो हो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.